मित्रांनो, तुम्ही तुमच्या गाडीची नंबर प्लेट बदलली का? बदलली नसेल तर लवकरच बदलून घेण्याचा प्रयत्न करा. सरकारनं तुमची काळजी घेऊन आम्ही मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे थोडीशी मुदत वाढवून दिलेली आहे. मार्च एंडिंग पर्यंत करायची होती ती एप्रिल पर्यंतची मुदत आता तुम्हाला मिळालेली आहे. आता H S R P number प्लेटसाठी अप्लाय कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. काही जण असे आहेत की ज्यांना नंबर प्लेट काढायची गरज नाही, ते नेमके कोण असणार आहेत हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि एकंदर प्रोसेस कशी असणार आहे, फीज स्ट्रक्चर कसं असणार आहे या सगळ्या संदर्भाने आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही H S R P number plate काढली नसेल तर ती कशी काढायची आहे आणि त्याची प्रोसेस काय आहे हे सगळ्यात पहिल्यांदा बघूयात. आता तुम्हाला H S R P number plate काढायची असेल तर यासाठी सरकारनं एक ऑफिशियल तुम्हाला पोर्टल दिलेलं आहे, book my H S R P dot com. याच्यावरती तुम्हाला गुगलच्या माध्यमातून किंवा क्रोमच्या माध्यमातून तुम्ही जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर तुम्हाला कलर स्टिकर असलेल्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर क्लिक करावं लागेल. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला बुकिंग डिटेल्स भराव्या लागणार आहेत. त्याच्यामध्ये तुमचा वाहनाचा क्रमांक टाकावा लागणार आहे, चेसिस क्रमांक टाकावा लागणार आहे, इंजिनचा क्रमांक टाकावा लागणार आहे, पत्ता आणि संपर्क क्रमांक तुम्हाला टाकावा लागणार आहे. जर तुमचे वाहन वैयक्तिक कारणांसाठी वापरलं जाणार असेल, पर्सनल तुमची गाडी असेल तर तिथं तुम्हाला नॉन ट्रान्सपोर्ट अशा पद्धतीचा ऑप्शन सिलेक्ट करावा लागणार आहे. मग तुमचा फॉर्म तुम्हाला सबमिट करावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्टर नंबरवरती एक युजर नेम आणि पासवर्ड मिळेल. तुम्हाला तुमचा युजर नेम आणि पासवर्ड वेबसाईटवर लॉग इन करून पेमेंट करावं लागणार आहे. ते पेमेंट ज्या वेळेला होईल त्याची पावती तुम्हाला सरकारकडून त्या वेबसाईटवरून पोर्टलवरून मिळणार आहे. वर नमूद केलेली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुमचा एच एस आर पी तीन ते चार दिवसात तयार होणार आहे. जेव्हा हा हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तयार होईल तेव्हा तुमच्या मोबाईल क्रमांकावर याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं सेंटर वगैरे निवडण्याचे सुद्धा ऑप्शन्स देण्यात आलेले आहेत. समजा तुम्हाला काही मोबाईल पोर्टल बिर्टल असलं काही कळत नसेल तर तुम्ही नेमकं काय करू शकताय याच्यावरती सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. जर तुम्हाला high security number plate offline बनवायची असेल तर तुम्हाला आर टी ओ किंवा डीलरशिपकडे जावं लागणार आहे. डीलरशिपची यादी सरकारनं प्रोव्हाइड केलेली आहे. येथे तुम्हाला तुमच्या वाहनांच्या संदर्भातील कागदपत्र, जसं मगाशी सांगितलं, गाडी number, engine number, chassis number आणि तुमचं लायसन असेल, आर सी असेल, या सगळे कागदपत्र सोबत घेऊन जावे लागणार आहेत. तिथे तुम्हाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी अर्ज जमा करावा लागणार आहे. त्याचबरोबर तिथं तुम्हाला शुल्क जे काही असेल ते भरावं लागणार आहे आणि त्यानंतर H S R P number तुमचा येणार आहे. या सगळ्या संदर्भातले रेट्स किती असतील, काय असतील, याच्या आधीचा व्हिडिओ आम्ही बनवलाय, त्याच्यात तुम्हाला सगळे रेट्स, महाराष्ट्राचे रेट्स किती आहेत, गोव्याचे रेट्स किती आहेत, गुजरातचे रेट्स किती आहेत, महाराष्ट्रावरती सरकारनं अन्याय कसा केलाय हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्याकडे जराशी जास्त रेट आहेत त्यामुळे ते तुम्हाला भरून ते H S R P number हे घेता येणार आहेत. मग आता कोणाला H S R P नंबरची गरज नाहीये, H S R P number कशासाठी काढायला जातोय हे तुम्हाला सगळ्यांना आतापर्यंत कळलेलं असेल. जर तुमची गाडी चोरी वगैरे जात असेल तर ती पोलिसांना लगेच पकडता यावी याच्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा त्याच्यावरती नंबर टाकण्यात आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून तुमची गाडी लगेच मिळेल असं सरकारला वाटतंय आणि त्यामुळं ही गाडी शोधण्यासाठी उपयुक्त पडावा याच्यासाठी हा H S R P number बसवून घ्यावा लागलेला आहे. जर जे कोणी बसवणार नाहीत त्यांच्यासाठी वेगवेगळे रेट्स अर्थात फाईन सरकारनं ठरवलेले आहेत. काही राज्यांमध्ये पाचशे रुपयांपासून ते काही राज्यांपर्यंत पाच हजार पर्यंतचे दंड आकारले जाणार आहेत. त्यामुळे H S R P compulsory आहे का, तर होय, कंपल्सरीच आहे. आता एप्रिलपर्यंतची मुदत तुम्हा सगळ्यांना याच्यासाठी मिळालेली आहे. मग आता कोणी बसवला नाही तर चालेल, त्यांना इतकंच सांगायचं आहे, जे दोन हजार एकोणीस नंतर गाडी घेत आहेत त्यांना H S R P number घ्यायची, रजिस्टर करायची गरज नाही. कारण जे दोन हजार एकोणीस नंतर गाड्या आल्या त्या सगळ्या गाड्यांना जे नंबर प्लेट दिलेले आहेत ते H S R P नंबरच आहेत. त्यामुळं या गेल्या पाच वर्षातली तुमची गाडी असेल तर या सगळ्या गोष्टी ज्या काही आम्ही सांगतोय तुमच्या काही काळजी घ्यायची किंवा विचार करायची गरज नाही. मात्र त्याच्या आधीची तुमची गाडी असेल, फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, कुठली असेल, रिक्षा असेल, वडाप असेल, काहीही असू दे, तुम्हाला H S R P number घ्यावेच लागणार आहेत. नाही घेतलात तर फाईन सुद्धा असे गडगंज तुम्हाला भरावे लागणार आहेत. तुम्हाला आणखीन काही H S R P number बद्दल माहिती हवी असेल तर कमेंट करा, आम्ही नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. बाकी इतकंच, धन्यवाद.